नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. गुढीपाडवा जवळ आला आहे. मराठी नववर्ष दिनी घरोघरी बनते श्रीखंड, बटाट्याची भाजी आणि पुरी. श्रीखंडाचा व्हिडिओ आपण आधीच शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी इथे देत आहे. आज आपण बटाट्याची भाजी आणि पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्व नवशिक्यांसाठी भाजी आणि पुरी कशी बनवायची हे डिटेलमध्ये सांगितलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरी भाजीसाठी सर्वात आधी आपण बटाटे उकडायला ठेवणार आहोत. 4 जणांसाठी आपण 400 ग्रॅम बटाटे वाफवून घेणार आहोत. तर बटाटे घेताना हिरवे बटाटे किंवा मोड आलेले बटाटे घ्यायचे नाही आहेत आणि अशा पद्धतीचे छोटे बटाटे असतील तर ते अख्खेच घ्यायचे आहेत आणि मोठे बटाटे असतील तर ते कापून मग वाफवायला ठेवायचे आहेत. आधी हे बटाटे धुवून घेऊया. कुकरमध्ये हे बटाटे वाफवताना अशा पद्धतीने एका पातेल्यात ठेवून वाफवायचे आहेत. डायरेक्टली कुकरच्या पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, अन्यथा ते जास्त पाणी शोषून नरम, अतिनरम होतात. आणि या पातेल्यामध्ये सुद्धा बटाटे उकडताना पाणी घालायची आवश्यकता नाही. खाली आपण कुकरमध्ये जे पाणी घातलेलं आहे त्या वाफेवर ते शिजले जातं. भाजी बनवण्यासाठी आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा, 4-5 लसूण पाकळ्या, तसेच 1 इंच आलं, 8 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या फिक्या असल्यामुळे जास्त घेतलेल्या आहेत. 2 काड्या कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेणार आहोत. इथे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता याची आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. कांदा कापून घेणार आहोत आणि नैवेद्यासाठी ही भाजी वापरायची असेल तर त्यात लसूण आणि कांदा स्किप करायचा आहे. हे पहा, आपले बटाटे मस्त उकडून झालेले आहेत. हे पहा, त्यात सुरी घातल्यावरती पटकन आत जाते आहे. बटाटे व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. आता याची साल काढून घेऊया. एकीकडे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि त्यात जिरं घालून त्याची पेस्ट करून घेऊया. भाजी फोडणीला घालण्याआधी आपण कणिक भिजवून घेतोय, म्हणजे ती व्यवस्थित मुरून एकजीव होईल. तर इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे बारीक रवा घालणार आहोत, म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त खमंग खुसखुशीत होतील. तसेच अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि जवळजवळ निम्मे म्हणजे 1 कप पाणी घालून याची आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. यात रवा घातलेला आहे त्यामुळे अति कडक कणिक भिजवू नये. आता भाजी होईस्तोवर ही कणिक चांगली मुरली जाईल. भाजीच्या फोडणीसाठी आपण 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा जिरे व 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग व पाव चमचा हळद. हे पहा, भाजीची सगळी तयारी आता झालेली आहे. भाजी फोडणीला घालायला घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेत आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊया. मोहरी जिरे तडतडले की यामध्ये आपण कढीपत्ता व कांदा घालून घेत आहोत. कढीपत्ता आपण पेस्टमध्येही वापरला आहे आणि वरनंही घालत आहोत. हा कांदा मध्यम आचेवर साधारणपणे 2 मिनिटं परतून घेऊया.
यामध्ये आता हिंग आणि हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट हे घालून कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईस्तोवर आपण परतून घेणार आहोत. साधारणपणे 8 मिनिटांमध्ये आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये हळद घालून ती मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण बटाट्यांची साल काढून काप करून घेतले होते ते बटाटे घालून घेतोय. त्यावर 1 चमचा मीठ घालून घेतोय. आता हे सारे मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून साधारणपणे 8 मिनिटांसाठी आपण भाजीला चांगली वाफ येऊ देणार आहोत. खाली लागू नये म्हणून एकदा आपण हे हलवून घेऊया. हे पहा, भाजी मस्त वाफवून तयार आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालून भाजी मिक्स करून घेऊया. पुरीची कणिक मस्त मुरली आहे, ती आता एकसारखी करून मी तिला थोडंसं तेल लावून घेत आहे. जास्त कडक नाही आणि जास्त नरम नाही अशी ही पुरीची कणिक भिजवायची असते. आणि पुऱ्या या नेहमी तेल लावून लाटायच्या, कारण आपण जर पीठ लावून पुऱ्या लाटल्या तर त्या तेलात तळताना पूर्ण तेलामध्ये पीठ पीठ होतं. आता आपण एक आवळ्याच्या आकाराचे असे गोळे बनवून घेऊया. आता या गोळ्याला थोडंसं तेल लावून आपण पुरी लाटायला घेतोय. पोळीपेक्षा थोडीशी जाड अशी पुरी लाटली जाते नेहमी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कशाही पुऱ्या बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण 4-5 पुऱ्या एकावेळी लाटून घेऊया. तुम्ही दाखवल्याप्रमाणे एक एक पुरी लाटून घेऊ शकता किंवा पूर्ण पोळपाटभर एकच मोठी पोळी लाटून नंतर त्याला वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या एकाच आकाराच्या अशा कापून घेऊ शकता. आपण इथे 5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, त्या तळायला घेऊया. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तापले की नाही हे बघण्यासाठी मी एक छोटासा कणकेचा गोळा तेलामध्ये टाकून घेत आहे. तो गोळा वर आलेला नाही आहे लगेच, याचा अर्थ तेल अजून तापलेलं नाही आहे. तेल अजून थोडा वेळ गरम होऊ देऊया. हे पहा, तेलात टाकल्या टाकल्या ही छोटीशी पापडी वर आली, याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित पुरेसं तापलेलं आहे. आपण आता पुऱ्या तळू शकतो. पुरीला लगेच उलटवायचं नाही, पण त्याला बाजूने तेल सोडलं की ती मस्तपैकी फुगते. दोन्ही बाजूने चांगली गोल्डन रंगाची होईस्तोवर आपण ही पुरी तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पुरी आपल्याला मध्यम आचेवर तळायच्या आहेत. 4-5 सेकंद झाऱ्यावर ठेवून ही पुरी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आपण उरलेल्या पुऱ्या तळून घेणार आहोत. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या बघून त्या आपण कधी खायला घेतोय असं वाटायला लागलंय. चला आता पुरी भाजी सर्व करून घेऊया.
काय मग नवशिक्या लोकांनो, समजली ना पुरी भाजीची रेसिपी? तुमच्यासाठी खास डिटेलमध्ये सांगितलेली आहे. मग गुढीपाडव्याला नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.